नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आठ जुलै रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. आता गाई वगैरे बघा मित्रांनो, या भावनगर पोरबंदरकडच्या गाई आणलेली असतात छोटू कुरेशी आणि बंटी कुरेशी यांनी. तर त्यांच्या दावणीला नेहमी दहा ते पंधरा गाई असतात. इथं तुम्हाला दूध चेक करून सुद्धा ते दाखवून देतील. खात्रीच्या गाई त्यांच्याकडे मिळणार आहेत, जातीवंत गाई असतात. जनेल क्या छोटू भाई?
गाभन गाभन
ये गाभन है क्या? कितना टाइम बाकी है गाय को अभी?
ले लेंगे तीन चार दिन लेंगे जनने में.
और तीन चार दिन लेने वाली है. तर बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, मोठी गाय आहे. माप वगैरे बघा गायचं. आता सड वगैरे बघा तुम्ही, क्वालिटी बघा, सड पण एक सारखे, जागा बघा तुम्ही सडांची. हे बघा, आणि जात पण बघा तुम्ही, एकच नंबर जातीवंत गाय आहे.
आपकी देश नहीं नहीं
हे बघा, तुम्हाला आपण गाय कसं आहे थोडं बाहेर काढून दाखवतो, चालून दाखवतोय, म्हणजे काही पायामध्ये फॉल्ट आहे का, सड वगैरे बघा तुम्ही, तुम्हाला व्यवस्थित पाहायला भेटणार आहे. आता हे बघा गायची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबरची क्वालिटी आहे मित्रांनो गायची. अरे वा, दूसरे ब्यात में है क्या छोटू भाई? दूसरे में है क्या?
हाँ दूसरे में भी कैसे गोल उसके नीचे
अभी दूसरा है. कैसे बैठ लो, बरोबर. क्या कीमत है छोटू भाई गाय की?
इसकी एक लाख पाँच हजार.
एक लाख पाच हजार. तर बघा मित्रांनो, सांगायची किंमत आहे, व्यवहाराला शंभर टक्के कमी जास्त होत असतं, सांगायची किंमत असते ही. मोठी गाय आहे. हे बघा, अंदाजा कैसी चलेगी दूध को ये जनने के बाद?
जनने के बाद इसके धनी ने टाइम का आठ बोला था.
ऐसा है का? एक टाइम को नमस्कार ना. तर बघा मित्रांनो, आता ही गाय वगैरे बघा तुम्ही, हे बघा.
फिर इसकी क्वालिटी दे
तर बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही, जातीवंत गाय आहेत. गाईची क्वालिटी वगैरे बघा. आता माथा वगैरे बघा, उलट्या माथ्याची गा गिर गाय आहे. हे बघा, इसका कितना बोलने का भैया?
उसका पिक्चर सीध
पच्चीस हजार. गाभण आहे, बरोबर.
हाँ गाभन ये भी चार से पाँच दिन लेंगे जनने में.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा चार ते पाच दिवस घेणार आहे. हे बघा कास वगैरे बघा तुम्ही, चार पाच दिवस बाकी आहे, तोलावरची आहे.
तुमचं बजेट नाही दोघींना.
बघा
ये भी गरीब है एकदम, सब गरीब.
एकदम गरीब. तर बघा मित्रांनो, गाय बघा किती गरीब आहे, बहुत गरीब आहे.
तर बघा मित्रांनो, एकदम गरीब गाय आहे. हे बघा, कास वगैरे बघा तुम्ही. बरोबर. तर बघा मित्रांनो, आता ही गाय वगैरे बघा. हे बी गाभण आहे.
आगे भी गाभन है,
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे. गायींची क्वालिटी बघा तुम्ही, एकाच नंबरच्या क्वालिटी आहे. इसको कित ये भी बहुत गरीब आहे.
ये भी गरीब है एकदम।
तर बघा मित्रांनो, एकदम गरीब आहे गाय. बरोबर बरोबर.
आंचल बावला दे इसकी साढ़ अलग अलग साढ़े भैंस तरीके से साढ़ा उसको।
बस सर की सडी इसका जात बघा मित्रांनो, हे बघा माथा वगैरे बघा, हे बघा कान वगैरे बघा.
दांत भी देख, कान भी देख,
इसके बोलने के कितने छोटू भाई कीमत वगैरे?
उसकी अस्सी हजार रुपया वो कान मिला के।
अस्सी हजार. तर बघा मित्रांनो, एक कान वगैरे बघा तुम्ही. नेहमी भाऊंकडे जातीवंत गायी असतात. क्वालिटी बघा तुम्ही गायींची, एकाच नंबरच्या क्वालिटीच्या गायी आहेत. हे बघा सड बघा तुम्ही गाईचं, कास वगैरे बघा. तुम्हाला आता जी गाभण गाय आहे हिची सडाची आणि मायांची बोली वगैरे राहणार आहे. जान दो छोटू भैया, जान दो, जान दो.
चलो
हम्म. आता ही एक बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे.
ये भी गाभन है।
हिचं सुद्धा कास वगैरे बघा तुम्ही. बस बस बस. आता बघा मित्रांनो, हिचं पण कास वगैरे बघा तुम्ही. इसको भी चार पाच दिन बाकी है क्या?
हाँ, सबका ऐसे ही चार पाँच छह दिन में डिलीवरी हो जाएगी सबको।
बरोबर बरोबर बरोबर. ये अंदाजा कितना, अंदाजा कितना दूध देगी छोटू भैया?
ये भी एकदम गरीब है। देखो दस से लेकर सोलह तक लीटर तो है,
दस से सोळा तक. बरोबर बरोबर
दस लीटर से सोलह लीटर तक तो देंगी,
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, दहाचा हा दहाचा पुढंच देईल, म्हणजे ती बारा पण देईल, चौदा पण देईल, सोळा पर्यंत ते आहे बुवा तिची कॅपॅसिटी.
बारह चौदह सोलह
हे बघा, किंमत कितनी छोटू भाई इसकी?
इसकी भी अस्सी है रुपये।
इसके भी अस्सी हजार बोलने की. तर मित्रांनो, हिचे सुद्धा ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत वगैरे. व्यवहाराला कमी जास्त शंभर टक्के होईल.
हाँ देखो कहा
गाय म्हणजे गाय आहे मित्रांनो. बघा सड वगैरे बघा तुम्ही, एकच नंबर आहे क्वालिटी वगैरे गायची.
ना
अं,
ये
हे बी गाभण आहे का छोटू भाई?
ये जनेल है, बछड़ी नीचे इसको,
हे जणलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही जनलेली आहे, त्यामुळे ते कसं आहे बच्च्यामुळे तिकडे ओढत आहे. बरोबर.
बच्चे के बेच डर रही गाड़ी गाड़ी खड़े है ना, डर रही है।
हा बच्चे, बरोबर बरोबर बरोबर. अं, कितना दूध है छोटे भाई इसको?
इसको बारह लीटर दूध है।
अभी बारा लिटर दूध चालू आहे. तर बघा मित्रांनो, हे जे आहे ते बच्चे वगैरे आहे. हा हा बारा लिटर या गाईला दूध चालू आहे बघा.
ये जनेल बच्ची
हा
हाँ सर
तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा तुम्ही. आता कसं आहे, ते बच्च्यामुळे ते ओढत आहे तिचं बच्चं वगैरे. बारा लिटर दोनों टाइम का चालू है?
दोनों टाइम का, एक टाइम का छह लीटर अभी दो, दो दिन हुए डलने को.
दो दिन जनने को है, बरोबर.
हाँ, दूसरे तीसरे दिन डलने को.
दूसरा तीसरा दिन है, एक टाइम को छह लिटर दूध चालू है.
कैसी पीती है, कैसे डोल इसके नीचे.
बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, हाँ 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 किंमत किती छोटू भाई इसकी?
आंचल बावला भी देख, अलग अलग आंचल बावला.
अस्सी. तर हिची ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होईल. हे बघा, हे कास वगैरे बघा तुम्ही, एकदम जबरदस्त क्वालिटीची गाय आहे. जर तुम्हाला गाय खरेदी करायचं असल्यास नक्की संपर्क वगैरे करा तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होईल. एका टायमाला सहा लिटर दूध चालू आहे, अजून वाढून जाईल मित्रांनो. आता तुम्हाला आपण जेवढे इथं दूध वगैरे सांगितले जात आहे, आता आपल्याला जशी व्यापारी माहिती सांगतात तशी तुम्हाला रिपीट करून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असतो.
ऐसी बनाई डाल रही गाय वाली.
बरोबर. हे भी गाभण है छोटू भाई?
नहीं नहीं, बच्ची नीचे इसको भी, इसको भी ग्यारह बारह लीटर दूध चालू है.
इसको बच्ची नीचे, इसको भी ग्यारह से बारह लीटर दूध चालू है. बरोबर बरोबर. क्या बोलेंगे कितने इसके?
इसके बहत्तर हजार रुपये में बच्ची है.
इसके बहत्तर हजार रुपये. ये वाली बच्ची इसकी है. तर बघा मित्रांनो, बच्चे वगैरे आहे. हा. आणि एक
ये भी जनेगा, इसको भी बच्ची है.
ही जनलेली आहे बघा, हिने पण कालवड दिलेली आहे. आता हिचे पण कास वगैरे बघा तुम्ही. छोटू भाई, इसकी कीमत कितनी है?
इसकी पैंसठ हजार रुपये.
पैंसठ. दूध कितना है इसको?
इसके है भी पाँच पाँच,
अभी पाच पाच चालू है, एक टाइम का पाच लिटर चालू आहे. तर मित्रांनो बघा, एका टायमाला पाच लिटर चालू आहे. पासष्ट हजार सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. वाली दिखाने की. बरोबर बरोबर. दस से बारा दिन ये और लेगी. बरोबर. तर बघा मित्रांनो, इसकी कीमत कितनी है भैया?
इसके सत्तर हजार रुपये,
इसके सत्तर हजार रुपये है. बरोबर. हम्म. ये गाभन के कितने बोले थे तुमने?
पंचहत्तर
इसको पंच्याहत्तर, वो वाली के पैंसठ.
पैंसठ.
तर मित्रांनो, हिची पासष्ट हजार आहे. अकरा लिटर या गायला दूध वगैरे चालू आहे. अं, हिचे पंच्याहत्तर हजार रुपये. गाभण आहे, पंधरा दिवसाचा टाइम आहे. अं, ही पण गाभण आहे. आता ही तोलावरची गाय आहे, तिकडं मोठी गाय आहे. तर इथं तुम्हाला मित्रांनो दूध चेक करून सुद्धा तुम्हाला दाखवून देतील ते. जर तुम्हाला दूध चेक करायचं असेल, घरी घेऊन जायचं असेल तर घरी पण घेऊ, घरी पण तुम्ही घरी पण गाय घेऊन जाऊ शकता. आता हे बघा, शेतकरी आलेले इथं त्यांच्या दावणीला गाय पाहत आहे.
हा, ते काय आहे, तार लागले बघ.
हे बघा,
कंपाउंड का कंपाउंड का रहता वो.
आता आपण तुम्हाला जेवढी माहिती सांगितलेली आहे, जेवढे आपल्याला व्यापारी सांगत असतात तीच तुम्हाला रिपीट करून माहिती सांगत असतो. आता कसं आहे, दूध थोडं तुम्ही एक एखादा लिटर दीड लिटर तुम्ही दूध कमी समजून चालायचं आहे.
जो पसंद आओ
आता कसं आहे, जागा चेंज झाल्यामुळे एखाद्या वेळेस गाय आपल्याकडे एक दोन लिटर दूध कमी देते, चारा खात नाही व्यवस्थित, तर त्यासाठी सांगतोय. बघा गाय वगैरे बघा तुम्ही.
अपने तरफ से पूरी गारंटी रहती गाय की?
अपनी तरफ से गाभन गाय की अंग की और आंचल की बोली है.
हाँ हाँ
जनेल गाय की अगर दूध की बोली दूंगा तो यहाँ पे धोके दूंगा दो टाइम.
बरोबर. हाँ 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 बरोबर बरोबर बरोबर.
भले से तुम ऑनलाइन देख लो या यहाँ पे जगह पर आके देख लो, दो टाइम धोके दूंगा. जो दूध मैंने बोला हो वो दूध निकले तो लेके जाने का.
अपने पास बारह ही महीने गाय मिल जाएगी?
बारह महीने गाय मिलती है, महीने में मेरी चार पांच गाड़ी आती आती, देखने वाले भी देखते.
बरोबर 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 बरोबर. तर बघा मित्रांनो, आपण कसं आहे त्यांचं दर मंगळवारी आपण त्यांचा व्हिडिओ टाकतो दर आठवड्याला, म्हणजे दर आठवड्याला त्यांच्या दोन गाडी येत असतात.
तो दो ही नहीं कि हर हफ्ते वही वीडियो डालूंगा मैं. कोई भी व्यापारी बोले गाड़ी मेरी चार आती पांच आती, वो तो देखने वाले देखते हैं.
बरोबर बरोबर
हर बार हर हफ्ते मेरा नवा ही माल आता,
बरोबर. तर दर मंगळवारी त्यांची नवीन नव्या गाई येत असतात. आपण तुम्हाला नेहमी व्हिडिओ दा दाखवत असतो आणि लगेच विकल्या जातात मित्रांनो त्यांच्या गाई, कारण की त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या गाई असतात.
जूना माल तो देखने को मिलेगा भी नहीं.
पोरबंदर साईडचे त्यांनी गाई वगैरे आणलेले असतात.